मंचावर उपस्थित आपल्या विभागीय आयुक्त श्रीमती विजयालक्ष्मी बिद्रीजी, आपले जिल्हाधिकारी नागपूरचे श्री विपिन इटनकर, श्री चिन्मय गोतमारे, श्री योगेश कुंभेजकर, श्रीमती इटनकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित महसूल विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी, भगिनी आणि बंधूंनो, आपल्या नागपूर विभागाच्या क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांच्या निमित्ताने आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आणि सर्वप्रथम मी नागपूर विभागातील महसुली अधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः जिल्हाधिकारी नागपूर यांचं मनापासून अभिनंदन करतो की या स्पर्धा या ठिकाणी त्यांनी आयोजित केल्या. खरं म्हणजे आपल्या संपूर्ण जीवनामध्ये कामाचा ताण हा प्रचंड असतो आणि विशेषतः महसूल विभाग हा एक असा विभाग आहे की ज्याचा थेट नागरिकांशी संबंध येतो. त्यामुळे महसूल विभागातल्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात ताणतणावाचं काम करावं लागतं, फील्डचं काम करावं लागतं, लोकाभिमुख कार्य करावं लागतं. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये हा तणाव जर कमी करायचा असेल तर त्याकरता खेळ आणि कला या दोन गोष्टी अशा आहेत की ज्या व्यक्तीच्या तणावाला कमी करतात आणि त्याला जगण्याची एक नवीन दिशा देतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या ज्या काही क्रीडा स्पर्धा या ठिकाणी होत आहेत यामुळे खरं म्हणजे आमच्या महसूल विभागातले खेळाडू आणि कलावंत या दोघांनाही यामुळे त्यांच्यातलं जे काही प्रावीण्य आहे ते दाखवण्याची संधी मिळणार आहे. मी नेहमी असं म्हणतो की कुठल्याही शासनाला दोन विभाग त्या शासनाचं नाव उत्तम करू शकतात किंवा खराब करू शकतात.
ते दोन विभाग आहेत, एक म्हणजे महसूल विभाग आणि दुसरा म्हणजे गृह विभाग. महसूल विभाग आणि गृह विभाग या दोन विभागांनी उत्तम कार्य केलं तर शासनाची प्रतिमा अतिशय उत्तम होते, कारण शेवटी लोकांचा थेट संबंध हा महसूल विभागाशी येत असतो. आणि मला अतिशय आनंद आहे की विशेषतः Maharashtra मध्ये मी गेले अनेक वर्ष बघतो आहे की आमचा महसूल विभाग हा अत्यंत लोकाभिमुख आहे. आमचे अनेक अधिकारी कर्मचारी नवीन नवीन त्या ठिकाणी योजना तयार करत असतात, नवीन कार्यपद्धती आणत असतात आणि त्यातनं लोकांना जास्तीत जास्त दिलासा कसा देता येईल हा प्रयत्न त्यांचा निश्चितपणे त्या ठिकाणी असतो. आणि मला हा विश्वास आहे की आत्ताच आपल्या विभागीय आयुक्त महोदयांनी सांगितलं त्याप्रमाणे निश्चितपणे ई ऑफिस असेल किंवा ई पंचनामा असेल यासारख्या टेक्नॉलॉजिकल इंटरव्हेन्शन्समुळे आपल्याला पारदर्शिता आणता येईल, गतिशीलता आणता येईल आणि लोकाभिमुखता देखील आणता येईल. खरं तर आता आपण अनेक इंटरव्हेन्शन्स करतोय. आपल्या नागपूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा विभागीय आयुक्त कार्यालय असेल, नवीन कार्यालय तयार करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. लवकरच त्याचं काम देखील आपण सुरू करणार आहोत. आत्ताच भंडाऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी देखील माझ्याकडे प्रस्ताव दिला आहे, तोही प्रस्ताव मी पुढे नेणार आहे. कारण शेवटी उत्तम कार्यालय असतील तर अधिक चांगलं काम करता येतं. इन्फ्रास्ट्रक्चर हे केवळ दाखवण्याकरता नसतं, तर ते एफिशियन्सी वाढवण्याकरता देखील असतं. आणि म्हणून निश्चितपणे याही गोष्टी ज्या आहेत ते येत्या काळामध्ये आपण करू. आणि त्याचसोबत महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत, ज्या वेगवेगळ्या गोष्टी सातत्याने ते समोर ठेवतायत, शासन याबद्दल निश्चितपणे गंभीर आहे आणि त्या संदर्भात योग्य ती कारवाई ही शासनाच्या वतीनं होईल. मी आजच्या या प्रसंगी सर्व खेळाडूंचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, सर्व कलावंतांचं अभिनंदन करतो आणि या 3 दिवसाच्या महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.